माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत <laughs> गाईडलाईन्स आहेत त्यात स्पष्ट आहे कुठल्याही प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस लाईक मोबाईल टॅबलेट किंवा लॅपटॉप ते व्हिडिओ कॅमेरा ते सगळं बंद आहे डी आय ओकडून दिलेल्या यादीनुसार प्रेससाठी वेगळे टेंट रामद रामवाडी गडाऊनच्या कॅम्पसमध्ये लावण्यात आलेले आहेत प्रेस रेप्रेझेंटेटिव्स इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या ते फोटो आय डी पास ज्यांनी घेतलेला आहे डी दे डी आय ओकडून दिलेल्या यादीनुसार त्यांना तिकडं आत सोडणार आहे त्याच्या व्यतिरिक्त कोणी असेल तरी ते आपण मीडियाचेच असो से फॉर एक्झाम्पल पर्टिक्युलर न्यूजपेपरच्या आहेत तुमच्या रेप्रेझेंटेटिव एक रेप्रेझेंटेटिव्हला पास मिळालेला आहे त्यांना आज सोडणार आहे बाकी सर्व जे आहेत ते सिव्हिलियन म्हणूनच ग्रहित होणार आहे तुम्हाला जे आपलं जामवाडी बॅरिगेड जे आहेत तिथून आज सोडणार नाही तुमच्याकडे आता माझं मी पत्रकार आहे आय डी कार्ड असेल तरी सोडणार नाही कलेक्टरेटकडून जे दिलेले पास आहेत त्यांनाच आम्ही रामदेववाडीत सोडणार रा। नंबर वन काउंटिंग एजंट्सला असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय कलेक्टर ऑफिसकडून फोटो आय डी कार्ड देणार आहे त्यांनाच आज सोडणार आहे त्यांना संबंधित काउंटिंग एजंटला त्यांचे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे जे काउंटिंग हॉल जे आहे त्यात आज सोडणार आहे आणि ते बाहेर आलं तर काउंटिंग प्रिमायसेस सोडून बाहेर आलं तर ते आय डी कार्ड जमा करून जायचे आणि त्यांना पुन्हा सोडणार नाही आय डी कार्डशिवाय कोणाला आत सोडणार नाही ते प्रेस रेप्रेझेंटेटिवच्या पण आय डी कार्ड घेणे आवश्यकता हो आहे आणि पत्र काउंटिंग एजंटचे पण आय डी कार्ड घेणे आवश्यकता हो आहे याच्या व्यतिरिक्त जे ऑफिशियल्स आहेत किंवा कॅन्डिडेट आहे इलेक्शन रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांच्या वाहन पास घेणार आहे तेवढंच वाहन ते जामवाडी घडवून मधून ते रेल्वे हो बोगदा जे आहे ते पास होऊ देणार आहे बाकी कुठल्याही गाडी आत सोडणार नाही पब्लिकला आव्हान आहे हे जे रूट्स आम्ही ब्लॉकेटच्या डायव्हर्जनचे जे आहे ते प्रश्नोट पण दिलेले आहेत त्या व्यतिरिक्त आमच्या सोशल मीडिया मार्फत पण आम्ही जाहिरात जाहीर करणार आहे ते रूट्स वापरणे त्या दिवशी टाळावे आणि जे राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते आहेत ते शक्यतो बाहेर येऊन चौकात उभं राहून अपडेट्स ऐकण्याचे जे पद्धत जे आहे ते टाळावे आपलं आपलं घरी किंवा आपलं पक्षाच्या कार्यालयात आपण ता चांगलं बरं राहील विनाकारण सामान्य जनताला त्रास होणार असा कुठलाही कृत्यसायिक करणार नाही कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणूक किंवा रॅली अलाव नाही आहे अशा करायचे असलं तर ते वेगळा अर्ज देऊन ते परवानगी घेऊन ते करू शकेल त्या दरम्यान इमिडिएट कोणी अशा विजय मिरवणूक करायची किंवा रॅली काढायची ते अलाव करणार नाही ट्रिक लिगल ॲक्शन त्यांच्यावर घेणार आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका